माझं नाव लक्ष्मी देसाई. काय इथं मी 50 वर्षापासून राहते. काय मी धंदा करते वडापावचा. काय वडापाव धंदा करते, कोण पैसे दिले मालाचे तर ठीक आहे, नाही तर मग असं पुण्य करायचे. काय असं दान करायचं. काय मग सेवा करते, म्हणजे समजा जास्त सेवा करायची. सकाळी उठते 3ला, रात्रीच्या करते, सकाळी 7ला लावते, 10 वाजेपर्यंत माल बनेल.
लक्ष्मी वसंत देसाई आई आणि हा सन्मान प्रदान करण्यासाठी मी आमंत्रित करतो पार्थो विमलचंद्र रॉयजी, महासचिव, छबी सहयोग फाउंडेशन. श्रीमती लक्ष्मी वसंत देसाई, सकाळी आपण एव्हीमध्ये बघितलं, सकाळी 3 वाजता उठून स्वयंपाक करणं, सगळ्यांना वाढणं आणि त्यासाठी मोबदला मिळाला तरी ठीक आणि नाही मिळाला तरी ठीक, अशा व्यक्तींचं अस्तित्व आपल्याला शिकवतं की सेवा ही नेहमी निस्वार्थ असते. त्यांच्या हातात असतो अन्नाचा सुवास, त्यांच्या चेहऱ्यावर असते प्रेमळ हसू आणि त्यांच्या मनात असतो फक्त दुसऱ्यांचा विचार. आज आपण अशा एका अन्नपूर्णेला सन्मानित करत आहोत ज्यांनी ममत्व, त्याग आणि अतुलनीय सेवा यांचा एक आदर्श मेळ घालून दिला आहे. त्यांची निस्वार्थ भावना आणि अपार कष्ट सर्वांसाठी प्रेरणा ठरते. तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो, त्यांना मनापासून प्रणाम करतो. आणि या अशा अन्नपूर्णेचं स्थान हे केवळ स्वयंपाकघरापुरतं नसतं, तर ते इथे उपस्थित आपल्या प्रत्येकाच्या मनात आणि आयुष्यात कायमचं असतं. देवदेश प्रतिष्ठान, भारतीय भिक्खू संघ, छबी सहयोग फाउंडेशन, संविधान वार्ता यांच्यातर्फे संविधान सन्मान 2024 प्रदान करताना आम्हाला अत्यंत गर्व आणि सार्थ अभिमान वाटत आहे.
भारत माता की भारत माता की
जय, जय. अशा खऱ्याच माता आहेत, अन्नपूर्णा आहेत.